मंगल पांडे वार्डात गोळीबार करणाऱ्या २ हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भंडारा शहरातील मंगल पांडे वार्ड येथे दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका घरावर गोळीबार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. जुन्या वैमनस्यातून गोळीबार झाल्याने पोलीस यंत्रणा हादरली. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पाहणी करून घटनेची माहिती जाणून घेतली. घटनेच्या काही तासातच पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला रात्री 12:30 वाजता दरम्यान सावंत लक्ष्मण कटकवार वय 50 वर्षे राहणार टप्पा मोहल्ला भंडारा आणि चेतन तिघरे वय 24 वर्षे या २ हल्लेखोरांना देसी कट्ट्यासह ताब्यात घेतले. एका वर्षापूर्वी सावंत कटकवार यांचा मुलगा अभिषेक कटकवार याची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्या हत्या प्रकरणात चिराग गजभिये हा सहभागी असल्याचे बोलले जात आहे. मुलाच्या हत्येचा वचपा काढण्यासाठी हल्लेखोर भंडारा शहरातील मंगल पांडे वार्ड येथील चिराग गजभिये याच्या घरापर्यंत पोहोचले. मात्र चिरागचे घर समजून बाजूच्याच घरी देसी कट्ट्यातून गोळीबार केला. सुदैवाने त्यावेळी त्या कुटुंबातील कुठलाही सदस्य घराबाहेर नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेचा अधिक तपास भंडारा पोलीस करीत आहेत.